गायरानधारकाच्या प्रश्नावर रिपब्लिकन सेनेचे तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन. गंगाखेड तहसील कार्यालयाचा आवार घोषणांनी दणाणून गेला. 8 दिवसात मागणी मान्य न झाल्यास पुन्हा आंदोलन होणार तीव्र. गंगाखेड तालुक्यातील गायरानधारकाच्या प्रश्नावर रिपब्लिकन सेनेच्या वतीने गंगाखेड तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन आणि निदर्शने करण्यात आले. यावेळी 8 दिवसामध्ये मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा रिपब्लिकन सेनेचे प्रदेश संघटक यशवंत भालेराव यांनी दिला आहे. गंगाखेड तालुक्यात ज्या गायरानधारकांना सातबारा देण्यात आल्या नाहीत, अशा सातबारा देण्यात याव्या. महातपुरी येथील अतिक्रमण केलेल्या गायरान जमिनीचा पेरा लावून मालकीपट्टी देण्यात यावा. महातपुरी तांडा, वडर वस्ती, बौद्ध वस्तीतील गायरान जमिनीवरील मागील 40 वर्षापासून राहत असलेल्या व्यक्तींना घरांचे नमुना नंबर 8 लावून त्यांची नोंद घ्यावी. रामनगर तांडा महातपुरी येथे एका 13 वर्षीय अल्पवयीन मुलीवर नराधमाने अत्याचार केला असून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी व त्यांच्या कुटुंबाला परभणी जिल्ह्यातून हद्दपार करण्यात यावे. नराधमाचे नातेवाईक संबंधित मुलीच्या नातेवाईकावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी पोलीस स्टेशनला जाऊन अर्ज करण्यात आला आहे. त्यांचे अर्ज फेटाळून लावावे. रमाई व पंतप्रधान विविध योजनेतील घरकुलांचे अनुदान वाढवून देण्यात यावे या मागणीसाठी रिपब्लिकन सेनेच्या वतीने रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र प्रदेश संघटक यशवंत भालेराव यांच्या नेतृत्वाखाली हे एक दिवसीय धरणे आंदोलन आणि निदर्शने करण्यात आली. यावेळी बोलताना यशवंत भालेराव म्हणाले की, आमच्या मागण्या 8 दिवसामध्ये मान्य न केल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन करून अधिकाऱ्यांना जाब विचारू, असा इशारा त्यांनी दिला आहे. यावेळी रिपब्लिकन सेनेचे प्रदेश सरचिटणीस माधव जमदाडे, जिल्हा अध्यक्ष महेंद्र सानके, गोविंद मुंडे, सौ सूर्यमाला मोतीपवळे, शेख अमजद, तालुका अध्यक्ष तुकाराम घोबाळे, प्रभाकर भालेराव, राजू साळवे, हनुमान डबले, जितेंद्र दुमने, अनिल राठोड, वामन राठोड, बालाजी राठोड, अनिल सिंह चव्हाण, मासाजी धोत्रे, संग्राम देवकाते, त्र्यंबक डुमने व महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागील 2 वर्षापासून आम्ही रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून गंगाखेड तालुक्यातील व विशेषतः महातपुरी परिसरातील जे वास्तव्य करून राहणारे लोक आहेत, गोरगरीब लोक आहेत, मग ते बंजारा समाजाचे असतील, बौद्ध समाजाचे असतील, वडार समाजाचे असतील, मुस्लिम असतील, मातंग असतील, पलेर असतील, हटकर असतील, मराठा असतील, सर्व जातीचे लोक महातपुरीमध्ये वास्तव्य करून आहेत मागच्या 30-40 वर्षापासून. त्या लोकांना तिथं घरं बांधलेले आहेत, त्या लोकांना तिथं लाईट भेटते, तिथं पाणी भेटतं आहे, रस्ते केले आहेत, पण त्या लोकांना तिथले मतदान चालते त्यांचं, पण त्या लोकांच्या घराचे 8 नंबर मिळालेले नाहीत. ते 8 नंबर न मिळाल्यामुळे महातपुरी येथे आजच्या तारखेमध्ये 300 घरकुल मंजूर झालेले आहेत. त्या 300 घरकुलासाठी लागणारा प्रस्ताव तयार करायचा असेल तर 8 नंबर लागतो आणि म्हणून महातपुरी ग्रामपंचायत किंवा गंगाखेड पंचायत समिती BDO किंवा तहसीलदार 8 नंबर देत नाहीत. यासाठी रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण रास्ता रोको, धरणे आंदोलन व निदर्शनाचे ठेवलेले आहेत. या कार्यक्रमाला रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष आमचे मित्र महेंद्रजी सानके आहेत, जिल्हा उपाध्यक्ष वामनराव राठोड आहेत, जिल्हा उपाध्यक्ष कचरू गोडबोले आहेत, ज्यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झालेलं आहे. आमचे रिपब्लिकन सेनेचे गंगाखेड तालुक्याचे अध्यक्ष शेख अमजदभाई आहेत. या आंदोलनामध्ये आमचे विष्णुपंत राठोड आहेत, मसाजी आहेत, धोत्रे, संग्राम देवकते आहेत, बालाजी राठोड ग्रामपंचायत सदस्य आहेत, महातपुरीतील असंख्य आमचे अनिल राठोड आहे आणि असंख्य असे कार्यकर्ते महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही शासनाकडे अशी मागणी करतो की गोरगरीब लोकांचं जे भारतीय राज्यघटनेनं आम्हाला अधिकार दिलेला आहे, त्या अधिकाराचा आम्हाला न्याय देण्यासाठी, आम्हाला आमचे हक्काची जागा देण्यासाठी आम्ही शासनाच्या गायरानामध्ये राहिलेलो आहेत, ते आमचे 8 नंबर आम्हाला देण्यात यावेत, यासाठीच आज ही मुख्य मागणी घेऊन आम्ही रिपब्लिकन सेना रस्त्यावर उतरलेली आहे.
मागण्या मान्य नाही झाल्यास पुढची दिशा काय असणार आहे?
जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर येणारं आंदोलन आमचं अधिक तीव्र असेल. रिपब्लिकन सेनेच्या स्टाईलनं आम्ही आंदोलन करू आणि इथल्या अधिकाऱ्यांना, जे तहसीलदार असतील, ते गटविकास अधिकारी असतील, इथले पोलीस प्रशासन असेल, यांच्या कॅबिनमध्ये घुसून आमच्यावर कितीही गुन्हे दाखल झाले तर आम्ही त्या मागं सरकणार नाहीत. पण लोकशाहीचा वाचवण्यासाठी, गोरगरिबांना न्याय मिळवण्यासाठी आम्ही अधिकाऱ्याच्या खुर्चीवर इजलासवर चढून त्यांच्या बोकांडीवर बसून आम्ही न्याय मिळवून घेतल्याशिवाय राहणार नाहीत.